नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्व भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असण्यात एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार आहे. आजचा आपला भाग असणार आहे 375वा. या भागामध्ये आपण 15 नोव्हेंबर 2025 या दिवसाचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, ट्री वुमन ऑफ इंडिया म्हणून कोणास ओळखले जाते ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे? तर पर्याय अ सालुमर्दा थिम्मक्का. सालुमर्दा थिम्मक्का यांना बघा ट्री वुमन ऑफ इंडिया म्हणून ओळखलं जातं आणि यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. IMP प्रश्न आहे, कारण त्या बघा ट्री वुमन ऑफ इंडिया म्हणून त्यांची ओळख असून त्यांना 2019 साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे किंवा 2019 साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यासाठी बघा हा महत्त्वाचा प्रश्न आहे जो येणाऱ्या भरतीसाठी विचारला जाऊ शकतो. आता सालुमर्दा थिम्मक्का ह्या कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर त्या आहेत बघा कर्नाटक राज्याशी संबंधित, कर्नाटक राज्याशी. त्यांचं नुकतंच 14 नोव्हेंबर 2025ला निधन झालं असून त्या ट्री वुमन ऑफ इंडिया म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी हजारो वृक्ष लावून जे काही कार्य केलेलं आहे बघा, तर त्या कार्यांसाठी त्यांना वृक्षमाता हा मान देखील त्यांना मिळालेला आहे. कोणता? वृक्षमाता मान देखील त्यांना मिळालेला आहे. कोणताही प्रश्न विचारला जाऊ शकतो, एकतर ट्री वुमन किंवा वृक्षमाता, दोघांपैकी एक प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. कर्नाटक राज्याशी त्या संबंधित असून त्यांनी कर्नाटक राज्यातील रामनगर जिल्ह्यातील हुलिकल आणि कुडूर या दरम्यानच्या महामार्गाच्या 4.5 किलोमीटर, जवळपास 2.8 मैल, किती? 2.8 मैल जर किलोमीटरमध्ये पाहिलं तर 4.5 किलोमीटर एवढ्या अंतरावर बघा 385 वटवृक्षांची लागवड ही त्यांनी केली असून त्याचं संगोपन देखील त्यांनी केलेलं आहे. आतापर्यंत जवळपास 8,000पेक्षा जास्त झाडांची लागवड त्यांनी केलेली आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहे. राज्य कर्नाटक आणि नाव आहे बघा त्यांचं सालुमर्दा थिम्मक्का. दुसरा प्रश्न आहे, बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये नुकतंच सर्वाधिक जागा ह्या कोणत्या पक्षाने जिंकल्या आहेत? तर बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा ह्या पर्याय ड भारतीय जनता पार्टी, ज्याला आपण शॉर्टमध्ये BJP म्हणतो बघा, तर या BJP पक्षाने बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा ह्या जिंकलेल्या आहेत. सध्या माझ्याकडे जेवढी काही आकडेवारी आली आहे बघा, तर त्यानुसार आपण ही जी काही आकडेवारी आहे ती कव्हर करणार आहोत. काही ठिकाणी निकाल हा द्यायचा बाकी आहे, ते निकाल हाती आल्यानंतर आपण ती जी काही अपडेट असणार आहे बघा तर ती पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सध्या जी काही अपडेट आहे बघा त्यानुसार आपण ही आकडेवारी या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाची आकडेवारी जी नंतर अपडेट केली जाईल ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सर्वाधिक जागा जिंकलेल्या भारतीय जनता पार्टीने किती जिंकलेल्या आहेत सध्याच्या आकडेवारीनुसार? तर 90 जागांवर बघा भारतीय जनता पार्टीने विजय मिळवलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरलेला आहे जनता दल संयुक्त. जनता दल संयुक्त पक्षाने किती जिंकलेल्या आहेत? तर 83 जागा जिंकलेल्या आहेत. किती? 83. आणि तिसऱ्या क्रमांकावरचा पक्ष ठरलेला आहे राष्ट्रीय जनता दल. सध्या टॉपचे 3 पक्ष लक्षात ठेवायचे आहेत बघा. पहिला आहे भारतीय जनता पार्टी, दुसरा आहे जनता दल संयुक्त, तिसरा आहे राष्ट्रीय जनता दल. एकूण किती जागांसाठी निवडणूक पार पडली होती? तर एकूण जागा होत्या बघा 243. किती? 243 जागांसाठी निवडणुकी पार पडली होती. निवडणूक किती होती? 18वी विधानसभा निवडणूक होती बिहारची. कितवी? 18वी. जी निवडणूक 2 टप्प्यांमध्ये पार पडली होती. किती? 2 टप्प्यांमध्ये. एक महत्त्वाचा पॉईंट असा सांगायचा की 1951 नंतर सर्वात जास्त मतदान हे बघा यावर्षी पार पडलेलं आहे. किती? जवळपास 66.91% मतदान हे बिहारमध्ये पार पडलं असून 1951 नंतरचं बिहार राज्यातील सर्वाधिक मतदान हे ठरलेलं आहे. या अगोदर एवढं मतदान कधी झालं नव्हतं. यावर्षी हा सगळा जो काही आकडा आहे बघा आतापर्यंतचा तर तो मोडीस काढलेला आहे. महिलांचं मतदान आपण पाहिलं तर 71.6% महिलांचं मतदान आहे. पुरुषांचं मतदान आपण पाहिलं तर 62.8% एवढं पुरुषांनी मतदान केलेलं आहे. आता बिहारची विधानसभा निवडणूक पार पडलेली आहे, तर बिहारबद्दल एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा राज्यपाल त्याची राजधानी विचारली जाऊ शकते. तर राजधानी आहे बघा पटना आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर आरिफ मोहम्मद खान हे सध्या बिहारचे राज्यपाल आहेत. नितीश कुमार हे मुख्यमंत्री होते. जेव्हा निर्णय दिला जाईल बघा त्यानंतर ते देखील आपण अपडेट करणार आहोत. एक प्रश्न सांगायचा तो असा, मैथिली ठाकूर सर्वांना माहिती असतीलच बघा. तर या मैथिली ठाकूर बिहारमध्ये निवडून आल्या असून त्या सर्वात तरुण आमदार ठरलेल्या आहेत. सर्वाधिक तरुण जर आपण पाहिलं तर त्या ठरल्यात मैथिली ठाकूर. फक्त बिहारपुरतं मर्यादित आहे बघा. बिहारमधील सर्वात तरुण आमदार कोण? तर मैथिली ठाकूर. हा देखील प्रश्न IMP जो विचारला जाऊ शकतो. पुढचा तिसरा प्रश्न आहे, लंडनमधील इंडिया हाऊस भारतातील कोणते राज्य सरकार हे खरेदी करणार आहे? तर लंडनमधील इंडिया हाऊस जे काही आहे बघा तर ते आपले महाराष्ट्र सरकार बघा खरेदी करणार आहे. महाराष्ट्र सरकार नुकतेच याची घोषणा केलेली आहे बघा. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ही माहिती दिली असून आता लंडनमधील इंडिया हाऊस हे भारतातील महाराष्ट्र सरकार खरेदी करणार आहे. हे जे काही इंडिया हाऊस आहे बघा, तर ते भारतीय स्वतंत्र चळवळीचे केंद्र ठरले होते बघा. भारतीय स्वतंत्र चळवळीचे केंद्र जे आता महाराष्ट्र सरकार त्याला खरेदी करणार आहे. काही दिवसांपूर्वी राजे रघुजी भोसले यांची तलवार बघा लंडन येथील पार पडलेल्या लिलावामध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारने खरेदी केली होती आणि त्याचप्रकारे आता इंडिया हाऊसची देखील खरेदी आपला महाराष्ट्र सरकार करणार आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, देशातील पहिला पूर्ण साक्षर केंद्रशासित प्रदेश कोणता बनला आहे? आतापर्यंत आपण 4 राज्य पाहिली, आता पाहणार आहोत केंद्रशासित प्रदेश. ती 4 राज्य आपण थोड्या म्हणजे याचं उत्तर सांगितल्यानंतर आपण कव्हर करणारच आहोत. केंद्रशासित प्रदेश पाहूया. पर्याय ब लद्दाख. तर देशातील पहिला पूर्ण साक्षर केंद्रशासित प्रदेश ठरलेला आहे बघा लद्दाख. पहिला केंद्रशासित प्रदेश लद्दाख. आता 4 राज्य कव्हर करून घेऊया. देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य आपण जर पाहिलं तर ते मिझोरम होतं. मिझोरम. स्कोअर किती होता? 98.2%. त्यानंतर दुसरं होतं गोवा, 99.5%. तिसरं आहे त्रिपुरा, 98.6% आणि चौथं ठरलं होतं हिमाचल प्रदेश, 99.30% एवढी साक्षरता रेट होती बघा हिमाचल प्रदेशची. पुन्हा एकदा सांगतो, 4 राज्ये, मिझोरम पहिलं, दुसरं आहे गोवा, तिसरं आहे त्रिपुरा, चौथा आहे हिमाचल प्रदेश आणि केंद्रशासित प्रदेश विचारला तर पहिलं ठरलेलं आहे लद्दाख. पुढचा पाचवा प्रश्न आहे, ISSF जागतिक अजिंक्यपद स्पर्धा जी नुकतंच पार पडली आहे बघा, तर या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक कोणी पटकावलेले आहे असा प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर आहे बघा पर्याय ब सम्राट राणा. ISSF जागतिक अजिंक्यपद स्पर्धा 2025मध्ये सम्राट राणा यांनी बघा 10 मीटर एअर पिस्तूलमध्ये सुवर्णपदक पटकावलेलं आहे. कोणत्या प्रकारात? 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारामध्ये सुवर्णपदक पटकावले असून भारतासाठी हे बघा पहिलंच पदक असणार आहे. ISSF जागतिक विश्वकप अजिंक्य स्पर्धा 2025मध्ये हे जे काही सुवर्णपदक पटकावलेले आहे सम्राट राणांनी, तर ते पटकावणारा बघा पहिला ठरलेला पहिला नेमबाज कोण? सम्राट राणा, ज्याने 10 मीटर एअर पिस्तूलमध्ये सुवर्णपदक पटकावलेलं आहे. स्कोअर किती होता? तर 243.7, 243.7 एवढा त्याचा स्कोअर होता.
पुढचा प्रश्न आहे सहावा, 2025 World Leader for Peace and Security Award हा कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर तो प्रदान करण्यात आलेला आहे पर्याय क, श्री श्री रविशंकर. श्री श्री रविशंकर यांना 2025चा World Leader for Peace and Security Award हा नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार कोणातर्फे प्रदान केला जातो? तर बॉस्टन ग्लोबल फोरम व AI World Society, Boston Global Forum व AI world society यांच्यातर्फे हा पुरस्कार प्रदान केला जातो. आता कशासाठी दिला जातो? तर जागतिक शांतता, सलोखा आणि मानवी नेतृत्वाला प्रोत्साहन देण्यासाठी हा जो काही पुरस्कार आहे Leader for Peace and Security, तर हा पुरस्कार प्रदान केला जातो, जो यावर्षीचा प्राप्त झालेला आहे श्री श्री रविशंकर यांना. सातवा प्रश्न आहे, यंदाचा प्रबोधन ठाकरे पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर यंदाचा प्रबोधनकार ठाकरे पुरस्कार हा विनोद शिरसाट यांना प्रदान करण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीचा 2024चा आपण पाहिला तर मिलिंद बोकील यांना प्रबोधनकार ठाकरे पुरस्कार 2025 हा प्राप्त 2024 प्राप्त झाला होता आणि यंदाचा 2025चा विनोद शिरसाट यांना प्राप्त झालेला आहे. आठवा प्रश्न आहे, महिला क्रिकेटर रिचा घोष ह्या कोणत्या राज्यातील पोलीस दलात DSP बनल्या आहेत? तर पर्याय ड, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालच्या पोलीस दलामध्ये भारतीय महिला क्रिकेटर रिचा घोष या DSP बनलेल्या आहेत. IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. नुकतंच बघा ममता बॅनर्जी यांनी बघा याची घोषणा केलेली, ज्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत. तसेच नियुक्तीपत्रक देखील बघा त्यांच्याकडे देण्यात आले नियुक्तीपत्रक. हे झाले माहितीसकट आपण Current Affairs पाहिलेले 15 नोव्हेंबरचे. आता आपण फक्त रिव्हिजन घेऊया. प्रश्न पहिला होता, ट्री वुमन ऑफ इंडिया म्हणून कोणास ओळखले जाते? तर पर्याय अ, सालुमरदा थिम्मका यांना ओळखलं जातं. दुसरा प्रश्न होता, बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकल्या? तर त्या जिंकलेल्या आहेत भारतीय जनता पार्टीने. पुढचा तिसरा प्रश्न आहे, लंडनमधील इंडिया हाऊस भारतातील कोणते राज्य सरकार हे खरेदी करणार आहे? तर पर्याय ड, महाराष्ट्र सरकार हे लंडनमधील इंडिया हाऊस हे खरेदी करणार आहे. चौथा प्रश्न आहे, देशातील पहिला पूर्ण साक्षर केंद्रशासित प्रदेश हे कोणते ठरले आहे? तर ते ठरलेले आहे पर्याय ब, लडाख हे केंद्रशासित प्रदेश देशातील पहिले पूर्ण साक्षर केंद्रशासित प्रदेश ठरलेला आहे. पाचवा प्रश्न आहे, ISSF जागतिक अजिंक्यपद स्पर्धा 2025मध्ये सुवर्णपदक हे कोणी जिंकले आहे? तर सम्राट राणा यांनी सुवर्णपदक जिंकले असून भारतातले ते पहिले ठरले आहेत बघा सुवर्णपदक जिंकणारे. सहावा प्रश्न आहे, 2025 World Leader for Peace and Security Award हा कोणास प्रदान करण्यात आला? तर तो पर्याय क श्री श्री रविशंकर यांना प्रदान करण्यात आला आहे. सातवा प्रश्न आहे, यंदाचा प्रबोधनकार ठाकरे पुरस्कार 2025 हा पर्याय ब विनोद शिरसाट यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, महिला क्रिकेटर रिचा घोष ह्या कोणत्या राज्यातील पोलीस दलात DSP बनल्या आहेत? तर पर्याय ड पश्चिम बंगाल या पोलीस दलामध्ये बघा DSP बनलेल्या आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू होण्याचे प्रश्न हे आपण या ठिकाणी कव्हर केले आहेत, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तरी मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.